थोडं ढवळून बघूया. वाव, हे बघा मस्त अशी तरी सुटले आणि पाणी पण सुटले त्याला. हे बघा मस्त एकदम कलर. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहोत चिकन सुक्का आम्ही घरी कसं बनवतो आमच्या पद्धतीने. तुम्हाला एक साधी आणि सरळ एक रेसिपी आज तुमच्यापर्यंत आम्ही दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे पण कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपलं लवकरच 5K complete होऊ देत फटाफट आणि मस्त आजच्या रेसिपीचा एन्जॉय घ्या. आता बरेच दिवस झाले रेसिपी कोणती तरी एक शूट करायची होती, बनवायची होती, कोणती रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तर आज आता थंडी पण चालू आहे आणि बरेच सारे आता चिकन वगैरे भरपूर जण खातात आता ह्या टायमिंग, थंडीच्या टायमिंगला. तर बोललो एक कोणती तरी एक चिकन सुक्का कसं आम्ही बनवतो घरी ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला घ्यायचा आहे मसाला वाटायचा आहे. तर इथे भाजलेलं खोबरं आहे, आपलं सुकं खोबरं भाजलेलं आहे आणि इथे आहे कोथिंबीर, मिरची आहे आणि अद्रक लसूण आहे, इकडे कांदा. हे एवढं सगळं आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे, वाटप करून घ्यायचं आहे. आजच्या सुक्या चिकनसाठी आपल्याला लागणारा हा सर्व मसाला आहे. हाय चिकू, आज काय स्पेशल? चिकन, सुका चिकन ना?
चिकन.
कोणता?
सुका चिकन.
सुका चिकन खाणार ना तू?
ये देखो, ये देखो.
नक्की खाणार ना तू? वाटला ना? वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आम्ही चिकन घेतलेलं आहे, जास्त नाही, 300 ग्राम आहे, कारण चिकू खात नाही, त्यामुळे आम्ही फक्त एवढंसंच घेतलेलं आहे. आणि इथे चिकूसाठी कलेजी आणलेली आहे. सो कलेजीचं बघूया दुसरं काहीतरी करता येईल, पण आता आपल्याला चिकन सुक्का ह्याचं बनवायचं आहे. हे बघा, चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे आणि इथे फोडणीसाठी लसूण आहे आणि हा तेजपत्ता फोडणीसाठी आपल्याला द्यायचा आहे. चिकनसाठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आज स्टीलच्या कढईमध्ये आहे चिकन बनणार आहे. बघूया याच्यामध्ये टेस्ट कशी लागते ती. पहिल्यांदाच बनवतोय ना आपण चिकन याच्यामध्ये. हां, <laughs> भाऊबीज भेटले.
भाऊबीजसाठी.
मस्त आहे, जरा जाड आहे कढई त्यामुळे आणि खालती एक चिकन वगैरे लागणार नाही. मस्त आहे कढई, जाड आहे एकदम, वजन पण आहे तेवढं तिचं. आणि आपल्याला त्यामध्ये आज पहिला आयटम बनवायचा आहे चिकन सुक्का. हे बघा, कढई तापले आणि त्यामध्ये हे गेलेलं आहे आता तेल.
तेल थोडं जास्त.
तेल थोडं जास्त लागणार आहे कारण आपल्याला चिकन सुका बनवायचं आहे, आपल्याला रस्सा वगैरे नाही ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला फोडणीला आज हेच देणार आहे फोडणीला फक्त तेजपत्ता आणि लसूण गेलेले आहे.
हो.
तर लसूण स्टीलच्या भांड्यात एक वेगळाच आवाज येतो, लसूण वगैरे तडतडते ना त्या टायमिंगला. तेजपत्ता मस्त असं फ्राय होईल. लसूण थोडी लालसर झाली आहे आणि मस्त फ्राय पण झाले आहे. आणि त्यामध्ये आता टाकायचे आहेत ते आपल्याला मसाले. हा कोणता लाल मसाला, हा मी यावर्षी वाटण केलेला मसाला आहे लालवाला. मालवणी मसाला बनवला होता ना आपण, मालवणी मसाला या वर्षी आम्ही बनवलेला, तो टाकला आहे.
हम्म.
आणि हे वाटण केलेला मसाला त्यामध्ये आता जातोय. गरम मसाला, चिकन मसाला सगळं त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि मस्त अशी झणझणीत अशी रेसिपी होणार आहे आजची, कारण आता थंडीचे दिवस झाले, जास्त जास्त लोक आता चिकन वगैरे, चिकनवरती जास्त भर होतं. आम्ही तर मच्छीच आता बरेच दिवस आम्ही मच्छीच खात होतो, पण आता चिकन बऱ्याच दिवसानंतर आणलेलं आहे. आता चिकन मसाला टाकलास ना हा?
हम्म.
हे बघा, चिकन मसाला गेलेला आहे आणि मस्त तेवढाच कलर पण आला आहे. ते बघा, तेल पण सुटलं मसाल्याला. थोडं मसाल्याला तेल सुटेपर्यंत थोडासा भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तेवढं चिकनला पण तेवढी चव येते, खायला खूप छान लागतं असं चिकन. आणि ते पण चिकन सुक्का. बघा, मस्त मसाला भाजलेला आहे. तर मसाला चांगला भाजला आहे. आता त्यामध्ये आपण चिकन ॲड करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त त्याचा स्वाद पण येतोय त्या मसाल्याचा, चिकन मसाल्याचा. हे थोडंसं ढवळून घ्यायचं, वर खाली करायचं थोडं. हे बघा. आणि याच्यामध्ये आम्ही पाणी वगैरे नाही ठेवणार ना, पाणी नाही ठेवणार आहेस ना, थोडंसं शिंतडायचं वरती.
पाणी जरासं वरती याच्यावर ठेवणार.
आपण वरती झाकणावरती पण पाणी ठेवू शकतो, ते खालतून लागणार नाही.
झाकणावर झाकणावर ठेवतोय.
आणि ऑलरेडी ते चिकन आहे ना पाणी सोडतं, तर त्यामुळे काय पाणीवर टाकायची गरज नाही. ही अशीच रेसिपी खूप छान लागते बिना पाण्याची. आणि कधीही तुम्ही जर का पाणी वगैरे ॲड करत असाल ना तर गरम पाणी ॲड करायचं, तेवढीच चिकनला चव पण येते. हे बघा, मस्त असं कलर पण आलाय मस्त चिकनचा. हे बघा. आणि त्यामध्ये आता हे चवीप्रमाणे जाडं मीठ जातंय. हे बघा, मीठ टाकलेलं आहे आता चवीप्रमाणे. मस्तपैकी जरा व्यवस्थित एकदम परतून घ्यायचं वर खाली.
तांब्यामध्ये गरम पाणी आहे, थोडंसं वरतून शिंतडलेलं आहे पाणी. आणि आता वरती ठेवून द्यायचं झाकण. वरती पाणी ठेवते
थोडंसं टाकते, पाणी सुटेल ना त्याला थोडं.
असं ताटामध्ये पाणी ठेवलं ना की आतमध्ये तळाला पण पाणी सुटतं, म्हणजे चिकन पण लागत नाही खालती, व्यवस्थित शिजतं पण चिकन वाफेवरती. आणि वाफेवरचं चिकन खायला खूप छान लागतं. हे बघा आरामात होईल आता. मध्ये मध्ये चम्मच चालवत राहायचं, म्हणजे ते लागणार नाही खालती. बरेच दिवस झाले चॅनलवरती कोणती रेसिपीची व्हिडिओ नव्हती, तर आज बोललेलं काहीतरी एक नवीन काहीतरी ट्राय करूया. चिकन बरेच दिवस खाल्लेलं नव्हतं, पण ते सुक्का चिकन मस्त की आज जरा बेस्ट झाला. आज आहे बुधवार आणि ही व्हिडिओ येईल एक दोन दिवसांनी व्हिडिओ येईल, कारण थोडा एडिटिंगला थोडा टाईम जातो. सो आता हे ह्याचे काय बनवतेस, ह्याचे काय बनवतेस आता?
त्याची कलेजी बनवते.
कलेजी, खास चिकूसाठी कलेजी मसाला. काय बोलतात त्याला? कलेजी मसाला, कलेजी मसाला.
कलेजी मसाला.
हे बघा मस्त आहे, तोच मसाला इकडे पण यूज केला याच्यामध्ये. आणि हे पण थोडंसं सुकंच ठेवणार. कलेजी मसाला पण खूप छान लागतो. आम्ही फेटा वगैरे नाही आणत, फेटा ते चामट लागतो खायला, त्यामुळे आम्ही आणतच नाही आणि खात नाही ॲक्च्युली, त्यामुळे आम्ही.
आम्ही खातच
आणि चिकन पण कसं नेमकं आणतो, त्यामुळे कसं त्यामध्ये फेटा वगैरे येतच नाही. तर कलेजी तर असते, कलेजी खूप छान लागते खायला अशी, आणि फ्राय केलेली पण मस्त लागते, चिकू पण आवडीने खातो. आज कलेजी मसाला बनवायचा आहे. हे बघा पाव किलो कलेजी आणली होती. आणि त्या दिवशी मी गेलो होतो ना दिव्याला मच्छी आणायला आपल्या साईडकडे, मस्त भरपूर जणांनी म्हणजे तिथे चांगला प्रतिसाद दिलात, खूप जण गेले होते मच्छी घ्यायला. जे दिव्यात आपले व्हिडिओ वगैरे बघतात ना, ते लोक गेले होते तिथे मच्छी वगैरे घ्यायला. आणि खूप म्हणजे ताजी ताजी मच्छी घेऊन येतो तो. मी ह्याच्या आधी पण जाऊन आलो तिथून मच्छी वगैरे, मी त्याच्याबरोबर मच्छी आणायला पण जायचो ससून डॉगला. तर बोललो बरेच दिवस आलो नव्हतो, तर बोललो जाऊन व्हिडिओ बनवूया, पण खूप सारा प्रतिसाद दिलात तुम्ही त्याला. आणि चांगली मच्छी वगैरे संपते त्याची, आणि फ्रेश मच्छी आणतो आणि त्याच दिवशी संपवून टाकतो तो. हे बघा आता मसाला टाकलेला आहे. आणि आम्ही जास्त आवडीने मच्छी खातो, चिकन कधीतरी मनाला जेव्हा वाटेल, म्हणजे तेव्हा जेव्हा वाटेल ठीक आहे आज चिकन खाऊया बऱ्याच दिवसांनी, ते पण नेमकंच असेल तर खायला जरा बरं वाटतं.
मच्छीच जास्त.
हे बघा कोणता मसाला टाकलायस?
चिकन
चिकन मसाला.
चिकन.
आणि आम्ही ह्या टायमिंगला जो मसाला बनवलेला ना, मस्त त्याला कलर पण आहे आणि टेस्ट पण चांगली आहे. आणि त्या कशा त्यांच्या सगळे मसाल्यामध्ये आहेत ना, खडे मसाले वगैरे टाकतो ना आपण, ते सगळे कसे म्हणजे कसं मोजून घेतात सगळे खडे मसाले. आणि त्याची पण एक रेसिपी असते वेगळी. आता ह्या टायमिंगला कधी मी आता मसाला बनवायला गेलो ना तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेल की मालवणी मसाला आम्ही ह्या टायमिंगला ट्राय केला होता, कारण आम्ही मच्छी वगैरे जास्त बनवतो, नॉनव्हेज जास्त असतो, त्यामुळे ते मालवणी मसाल्यामध्ये कसे सगळे मसाले वगैरे असतात, तर त्यामुळे आम्ही तोच बनवण्याचा विचार केला.
हो.
कारण त्याच्या आधी आम्ही कोकणी मसाला बनवलेला होता नॉर्मली, तर त्यामध्ये अजून गरम मसाला वगैरे ॲड करायला लागायचा. मग आम्ही या टायमिंगला मालवणी मसालाच बनवून आणलेला आहे. बघा कलर वगैरे खूप छान आहे त्याचा. आम्हाला लागेल तेवढा आम्ही ह्याच्यामध्ये काढून घेतो. हे बघा मस्त. हे बघा जरा मध्येच थोडं ढवळून बघूया. वाव, हे बघा मस्त असे तरी सुटले आणि पाणी पण सुटलंय त्याला. हे बघा मस्त एकदम कलर पण आला तेवढाच भारी एकदम. हे बघा जरा ढवळून घेऊ तर लागणार नाही मग असं. हे बघा पाणी तर सुटलंय त्याला, मस्त झालं एकदम चिकन सुका. हे बघा मस्त. आणि तेवढाच चिकनचा एवढा स्वाद यायला लागलाय ना, कधी कधी जेवायला बसतोय असं झालंय. जबरदस्त असं चिकन झालेलं आहे हे बघा. आणि तशी ग्रेव्ही पण झाली आहे बघा, ग्रेव्ही बघा कसली आहे, मस्त वाटते एकदम ग्रेव्ही बघा. चिकन असेल ना त्याला थोडी अशी ग्रेव्ही तरी पाहिजे खायला, तेवढीच मजा येते आणि खूप छान लागतं खायला. हे बघा अजून एक 5-1 मिनटं ठेवू आणि नंतर मग गॅस बंद करू. आपलं चिकन सुका एकदम रेडी होणार मस्त. हे बघा, हे बघा मस्त चिकन शिजलेलं आहे एकदम, कलर पण तेवढाच आला आहे जबरदस्त असा, खूप छान एकदम ग्रेव्ही पण राहिली आहे चांगली आणि मस्त चिकन सुक्का रेडी आहे. हे बघा आता ते एका बाउलमध्ये घे काढून, त्यामध्ये बाउलमध्ये काढून घेऊया, मस्त सजवूया त्याला. हे बघा मस्त चिकन सुक्का रेडी आणि त्याच्यावरती कांदा लिंबू वाफा कसले येत आहेत, जबरदस्त रेडी आहे.
वाफावर येतात.
तोंडाला पाणी सुटलंय. लिंबू चिकन कांदा मस्त अशी प्लेट रेडी झालेली आहे आजची.
या खायला.
या खायला सर्वजण, आणि तुम्ही पण ट्राय करा घरी अशी बनवायला, खूप छान होते आणि तेवढी टेस्ट पण भारी झाली असेल.
हे बघा, रेडी आहे एकदम. तर आजच्या ह्या रेसिपीचा, चिकन सुक्का ह्या रेसिपीचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? घरी पण ट्राय करा, खूप छान होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि नवीन कोण असेल आपल्या चॅनलवरती तर प्लीज पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करा.
आणि ह्या व्हिडिओमध्ये आपली 5K लवकरच आता कंप्लीट झाली पाहिजेत, लवकरच कंप्लीट होतील.
हो, सगळ्यांनी सपोर्ट करा.
सगळ्यांनी सपोर्ट करा माझ्या चॅनलला आणि अशाच व्हिडिओ तुम्हाला, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. काय बोलते चिकू? चिकू खुश आहे आज. चला, बाय बाय, टाटा टाटा, ओय bye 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 bye, चना, बाय बाय.
Bye bye.